थोडा खालची.
वर्ध्यात कार व टँकरमध्ये अपघात, दोघे जागीच ठार. दुभाजक ओलांडून दुसऱ्या मार्गावर समोर येणाऱ्या टँकरवर आदळली कार. अपघातात दोघे जण जागीच ठार तर तीन जण गंभीर जखमी. नागपूर तुळजापूर मार्गावरील the event जवळची घटना. जखमींवर सावंगीच्या रुग्णालयात उपचार सुरू. सेवाग्राम वाहतूक शाखेचे पोलीस घटनास्थळी दाखल. कारमधील सर्वजण वर्ध्यातील असल्याची माहिती. वर्ध्यात नागपूर तुळजापूर मार्गावरील ट्रक आणि कारचा भीषण अपघात झाला. ट्रक आणि कार यांच्या झालेल्या धडकेत कारमधील दोघे जण ठार झाले तर तीन जण जखमी झाले आहे. ही घटना वर्धाच्या इव्हेंट मंगल कार्यालयाजवळ घडली आहे. मृतकांमध्ये एक वृद्ध महिला व पुरुषाचा समावेश आहे. कमल शंकर सिंग ठाकूर या 85 वर्षीय महिलेसह आलोडी येथील गजानन तिडके यांचा मृतकांमध्ये समावेश आहे. तर अवंतिका ठाकूर, अनुप्रिया ठाकूर आणि दीपक हे जखमी झाले आहे. वर्ध्यातील पाच जण काही कौटुंबिक कार्यासाठी नागपूर येथे गेले होते. नागपूर येथून परत येत असताना वर्धेलगत इव्हेंट मंगल कार्यालयाजवळ कारवरील नियंत्रण सुटले आणि कार डिवायडर क्रॉस करून पलीकडे गेली. समोरून येणाऱ्या ट्रकला कारची धडक लागली. भीषण अपघातात कार समोरून चेंदामेंदा झाली आहे. भरधाव वेगात असणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. या धडकेत कार चांगलीच क्षतिग्रस्त झाली. जखमींना तत्काळ सावंगी मेघे रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी नागरिकांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेतली. या दुर्घटनेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते नितेश कराडे यांनी देखील सामाजिक भान जपत जखमींना रुग्णालयात पोहोचवण्यासाठी मदत केली. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी पोलिसांनी तपास सुरू केला आहे.